नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला दही कोशिंबीर दाखवित आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी पाव वाटी कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, पाव वाटी टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, पाव वाटी गाजर किसून घेतले आहे, चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, पाव वाटी काकडी बारीक चिरून घेतली आहे, पाव चमचा मीठ घेतला आहे, अर्धी वाटी दही घेतलेले आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर प्रथम मी कांदा घालत आहे एका टोपामध्ये, मग काकडी, मग मिरची, मग गाजराचा किस, मग टोमॅटो आणि कोथिंबीर. आता मी चवीपुरतं मीठ घालत आहे आणि दही घालत आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे आपण. मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया आपण. तर मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने दही कोशिंबीर करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.